त्या पड्याल ग्रामपंचायतीचा कचरा आहे, येर आहे तिथं.
कचरा डेपो कचरा डेपो किशोर बोल, किशोर.
नाही ना, मी नाही म्हणत.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
गेल्या दोन चार दिवसापासून तुमच्या उमरज क्रमांक एक मध्ये सध्याचे काय कलगीतुरा रंगतोय. तालुक्यामध्ये तुमच्या गावाची चर्चा होते. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी काही प्रमाणात राजकारण होतंय. नेमकं कुठं घडतंय, काय बिघडतंय, काय सांगाल?
हे पहा, आशाताईंच्या माध्यमातून वीस लाख पंचावन्न हजार रुपये जिल्हा परिषद शाळेला सुधार निधी आला होता. त्याच्यानुसार ते काम वर्क ऑर्डर निघून काम चालू झाले. सदर काम दहा ते बारा दिवस कौले उतरस्तपर्यंत चालू होते व्यवस्थित, दहा पंधरा दिवस. दहा पंधरा दिवसानंतर ट्रस्टच्या अध्यक्षांनी ते काम बंद केलं. ते बंद केल्यानंतर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला दोनदा तीनदा, सर्व पालक, शालेय व्यवस्थापन समिती, ते आम्हाला त्यांची उडवडीची उत्तर आली. त्याच्यानंतर आम्ही परत बीडीओ वगैरे जाऊन हे केलं. ते म्हणलं आम्हाला स्टे ऑर्डर देता येणार नाही, काम चालूच ठेवावं लागेल कॉन्ट्रॅक्टरला. मग आता चालू स्थितीत आहे.
आता काम चालू आहे का बंद आहे? मग आता बंद कोण करतंय?
ट्र- ट्रस्टचे अध्यक्ष.
त्यांनी त्याचा स्टे आणायचा ना.
मग त्यांना आम्ही पण तेच बोललो, रीतसर स्टे आणा, त्याच्यानंतर तुम्ही काम बंद करा. हे आता शैक्षणिक कामात तुम्ही अशा अडथळा आणू नका.
सध्या अडचण काय नेमकी? मग आता काम तर चालू आहे.
त्यांनीच आज बीडीओ मिटिंग कॉल केली होती का, त्यांनी बाईट दिली ना अध्यक्षांनी त्या दिवशी, का ही सदरची जागा आमची आहे.
त्यांनी एखादी बाईट दिली म्हणजे मालकी हक्क होत नाही. जर तुमच्या कामाला कुठल्याही अधिकाऱ्याचा स्टे नसेल, त्यांनी काम चालू ठेवायचे.
काम आम्ही तेच सांगितलं ना कॉन्ट्रॅक्टरला पण, शालेय व्यवस्थापन तेच सांगितलं, काम अजिबात बंद होतं.
एवढा इश्यू का होतोय?
हे आता या अध्यक्षांना विचारावं लागेल, तुम्ही एवढा इश्यू का करता कामाचा?
आणि ते असं म्हणतायत की बाबा ही जागा आमची आहे.
हम्म. हम्म.
इथपर्यंत ठीक आहे.
हा.
त्यांनी त्यांची जागा सिद्ध केलंय का?
नाही केलं.
त्यांनी लेटर दिलं कॉन्ट्रॅक्टरला.
कॉन्ट्रॅक्टरला दिलंय ना.
हम्म.
कॉन्ट्रॅक्टरला अधिकाऱ्यांनी सांगितलं का काम थांबवा?
नाही सांगितलं.
मग अडचण काय? तुम्ही एवढं काय सगळे गोळा होऊन सध्या जे काही चाललंय दोन चार दिवस, नेमकं काय?
नाही नाही मग तेच ना, त्यांनी मीडिया केला.
ह्या- ह्या कामामुळे इथं मुलांना आता बसायला ही शाळा व्यवस्थित नाही.
हम्म.
ही टेम्पररी व्यवस्था ना?
हा, हा.
टेम्पररी व्यवस्था नाही.
हम्म.
पण ह्या ह्या वादात मुलांना आता त्रास होतोय, त्याच्यामुळे आम्हाला लवकर शाळेचे
अहो, शाळेचं काम चालू आहे तोपर्यंत मुले कुठं बसणार? इथेच.
येतेच हा.
आता काम तर बंद नाही.
लवकरात लवकर व्हावं.
नाही.
काम आता महिनाभर झालंय, काम चालू आहे, महिना झालाय या वादात.
काम चालू आहे. काम चालू आहे ना?
नाही, मध्ये परत बंद चालू झालं, दहा दिवस चालू झाल्यानंतर परत त्यांनी आठवडा दीड आठवडा बंद केलं होतं.
बंद केलं
ठेकेदाराला विचारलं का काम बंद का केलं?
त्याला एक लेटर दिले होतं.
विचार-
अहो साहेब, ठेकेदाराचं वरिष्ठ कोण आहे? पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेचे अधिकारी कोण असतील ते.
पंचायत समिती हम्म. हा हा
ते थोडे ट्रस्टकडे कामाला आहेत तो ठेकेदार.
बरोबर आहे ना.
ट्रस्टने बंद करायचं काय कारण आहे?
ट्रस्टनी तिकडे कळवलं ना पंचायत समितीला, सदरची जागा आमची.
पंचायत समितीने सांगितलं होतं का काम बंद करा?
नाही सांगितलं ना.
ठेकेदारांनी काम कसं बंद केलं?
मध्ये मग त्याच्यावर आम्ही परत शालेय व्यवस्थापन समितीने त्यांना बोलून घेतलं ठेकेदारांना, म्हटलं नक्की अडचण काय आहे? ते ते शिंदे म्हणून आहेत.
कोण आहे ठेकेदार? याचं काय आलं
ते सब कॉन्ट्रॅक्टर आहे शिंदे, तर त्यांचं काय म्हणणं आलं, मला उमरज ग्रामविकास ट्रस्टने लेटर दिलं का सदर काम आमच्या जागेत करू नको आणि त्यांचे जे कामगार आले होते त्यांना पण कायदेशीर कारवाई करू वगैरे असं त्यांनी दमदाटी केल्यामुळं त्यांनी ते काम बंद ठेवलं होतं.
मग ठेकेदारांनी कंप्लेंट करायची पोलीस स्टेशनला.
आम्ही आता तेच स्टँड घेणार आहेत. आता जर कोण शासकीय कामात अडथळा आणला तर त्या ठेकेदाराची तीच भूमिका आहे का आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार.
मग तुम्ही ट्रस्टच्या अध्यक्षांना का सांगितलं नाही की बाबा तर ही जागा तुमची असेल, तुम्ही प्रूव्ह करा, या कामाला स्टे आणा, कायदेशीर लढा ना.
म्हणजे ते आमच्या समोर आलेच नाही ना. आम्ही तीन वेळा त्यांना कॉल केला मीटिंग कर असताना, ते आले नाही.
मग आज नेमकं काय घडलं, व्हिडिओ कशासाठी आला,
तेच बीडीओनी ग्रामविकास ट्रस्ट आणि शालेय व्यवस्थापन समितीने ग्रामस्थांचे एक समन्वय हे जे चालले ते त्याच्यासाठी मीटिंग बोलवली होती आणि आता तिथं आमची ती मीटिंग पण चालू होती.
मीटिंग किती वेळ चालली,
मीटिंग जवळजवळ अर्धा ते पाऊण तास चालली होती.
काय ठरलं मीटिंग मध्ये
मीटिंगमध्ये असं चर्चा चालू होती, मालकी हक्क कोणाचा काय त्याच्यावरूनच चाललं होतं. तर त्याच्यात सर्व ग्रामस्थ वगैरे त्या खोलीतमध्ये होते, व्यवस्थापन समितीचे होते काही लोक, काही ग्रामस्थ होते, काही पालक होते आणि ट्रस्टीचे पण काही लोक होते. तर त्यांचं म्हणणं काय आलं का पाच पाचच जण थांबा, ट्रस्टीचे पाच जण आणि व्यवस्थापन समितीचे पाच.
चर्चा करायला, म्हणजे वाद होणार नाही.
हां, पण वादाचा विषय नाही. काही जे जुन्या आंबा बॉन्ड सारखे जे जुने ग्रामस्थ त्यांना तो सर्व इतिहास माहिती शाळेचा, त्यांना म्हटलं त्यांना राहू दे तर ते नको म्हणतात. मग ते बीडीओ साहेब बोल बोलले ना, अध्यक्ष म्हटले पाच जणांच्या पेक्षा.
कोण नको म्हटलं, पण जे ऍक्टिव्ह कार्यकर्ते असेल ना त्यांनी डायलॉग केला पाहिजे ना.
हम्म मग तोच विषय ना. मग त्यांना मी तेच म्हटलं, ज्यांना माहिती त्यांना राहू द्या, बाकीचे ग्रामस्थ आम्ही बाजूला ठेव काढतो म्हणून.
शेवटी अनुमान काय निघालं?
नाही मग मिटिंग ती उधळली ती गेली. ग्रामस्थ तापले, म्हटले यांचं कसं आहे अशी अरेरावी का, कशाला तुम्ही बाहेर काढता आणि सारखं त्यांचंच ऐकता, आमचं काय नाही ऐकून घेत असं.
पण बीडीओचं एक साधं काम होतं की ही जागा झेडपीची आहे, जागा कोणाची आहे, आट कोणाचा आहे, झेडपीचा आट आहे.
हम्म झेडपीचं झेडपीचा हा हा
मग ट्रस्टचा जर कागदोपत्री काही नसेल तर तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या, मग हक्क सांगा, तोपर्यंत आम्ही काम चालू ठेवतो.
हम्म. हो, मग आमचं पण तेच म्हणणं ना, आमचं पण बीडीओ साहेबांना पंचायत समितीला तेच म्हणणं आहे ना, तुम्ही त्यांच्याकडून त्यांनी जर ग्रा ग्रामविकास ट्रस्टने तुमच्याकडे अर्ज केला ना मालकी जागा आमची आहे, तर तुम्ही त्यांच्याकडे पुरावे मागून घ्या.
डॉक्युमेंट मागायचे ना.
हो. हम्म
मग पंचायत समिती या संदर्भामध्ये योग्य निर्णय घेत नाही,
नाही, पंचायत समितीने कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेले काम चालूच ठेवा तुम्ही म्हणून.
आता काम चालू आहे.
हो, काम चालू आहे आता.
आता भविष्य काळामध्ये ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी ते काम रोखायचा प्रयत्न केला तर तुम्ही ग्रामस्थ म्हणून तुमची भूमिका काय असेल?
हम्म हम्म आम्ही सर्व ग्रामस्थ काम चालू असताना उभे राहणार आहेत. जो अडथळा आणील त्याच्या विरुद्ध आम्ही पोलीस कंप्लेंट करणार.
हांडे साहेब, आता तुम्ही शेतकरी संघटनेचे एवढं तालुकाभर काम करता, तुमच्या गावातला हा वाद मिटत का नाही?
वाद तसं म्हणलं तो वादच नाहीये, परंतु ट्रस्टीवाल्याने तो वाद तयार केला.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जिल्हा परिषदेच्या शाळेची ग्रामपंचायत दप्तरी नोंद झाली आणि अठ्ठ्याहत्तर आज दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षे त्या ठिकाणी जिल्हा परिषद.
अगोदर शाळा की अगोदर ट्रस्ट?
अगोदर शाळा, नंतर ट्रस्ट आहे.
आणि आता जे काम चालू चालू आहे ती इमारत अगोदर बांधलेली होती ना, त्याच्यानंतर ट्रस्ट झाली.
अगोदर बांधलेली, नंतर ट्रस्ट झालेली आहे.
मग ती जागा ट्रस्टच्या नावावर असल्याचा काही पुरावा नाही.
मंडळ होतं पहिले.
पुरावा नाही, काहीच नाही. ती जागा जिल्हा परिषदेचीच आहे, जिल्हा परिषदेच्याच नावावरती. तिची
मग रमेश हांडे कशाच्या आधारित दावा करतात?
मुळात ते प्लॉट जे आहेत पुढले सोळा प्लॉट ते ट्रस्टीचे, ते मंदिर हा त्याच्या त्याच्या आधारेच ते इकडे दावा करतात त्याच्या.
पुढे काय असेल ते असेल, ते मागची जागा त्यांची ती जागा कमी पडते असं त्यांचं म्हणणं आहे का?
हा, त्यांचं म्हणणं तेच आहे. परंतु ती जागा जी आहे ती जिल्हा परिषदेचीच आहे, शाळा सुद्धा जिल्हा परिषदेचीच आहे आणि प्लॉट अलॉट होताना तशी नकाशामध्ये नोंद सुद्धा आहे प्रायमरी स्कूल म्हणून. आणि
जरा
तर प्रश्न असा आहे, जर ट्रस्टचे
हे
हे बघा,
पदाधिकारी
हे का
हे ट्रस्टचे सोळा प्लॉट आहे आणि इथे शाळा आहे, तिथे primary school
हे बघा, हा आणि
primary school
हा
and high school
high school
high school असं म्हटलेले.
असं
त्यांच्या प्लॉटच्या बाहेर ती शाळा आहे,
हा
हा,
शाळा आणि तिथे पुनर्संचयना कशा ते पूर्ण लिहिलेलं आहे.
मग जर ट्रस्टचे पदाधिकारी दंडेली करत असतील तुम्ही धर्मदाय आयुक्तावर तक्रार का करत नाही?
आम्ही केलेली आहे धर्मदाय आयुक्ताकडे तक्रार, पण तिथे आमची दखल घेतलेली नाही. काय झाले मुळात आहे ना आणि साहेब,
धर्मदाय आयुक्तांचं काय म्हणणं आहे?
धर्मदाय काहीच म्हणणं नाही याच्यावरती आम्हाला दिलेली, आणि यांनी ते कागदपत्र तिकडे दिलेली नाहीये आमची म्हणून.
आणि तुम्ही का नाही कळवलं की बाबा ट्रस्ट आम्हाला आमच्या कामामध्ये अडथळा आणते, ती जागा त्यांची नाही, त्यांना समज द्यावी?
नाही, आता आमचं सामंजस्याने चालू होतं, पण आता आमच्या गावची यात्रा यात्रा झाली का ते होणारच आहे सगळ्या गोष्टी. आणि मुळात म्हणजे ही जी आता विद्यमान जे ट्रस्टी आहेत म्हणतात यांची मुदतच मार्च दोन हजार तेवीसला संपलेली.
तुम्ही जबाबदारीने बोलताय,
हो, जबाबदारीने बोलतोय. त्यांनी मंदिरामध्ये दोन मंदिरामध्ये सगळे ट्रस्टी राजीनामे घेऊन आले होते, तीन वेळा सगळ्या समाजाच्या समोर राजीनामे दिले होते, परंतु ते बेकायदेशीर ट्रस्टी आहेत तिथे बसलेले, कागदावर घेतले जातूर मातूर करून त्यांनी.
यांची मुदत नाही, त्यांना मुदतवाढ मिळाली असेल ना,
मुदतवाढ ग्रामस्थांशिवाय सभासदांशिवाय नाही झाली.
वार्षिक सभा झाली असेल.
दाखवा ना तरी कधी सभा झाली काय झाली.
सभासद किती आहे तुमचे?
आमच्या जवळ बाराशे ते साडेबाराशे सभासद.
वार्षिक सभा घेत नाही
नाही नाही, वार्षिक सभा नाही, काहीच नाही. दाखवा कधी वार्षिक सभा घेतली, कोणत्या सभासदाला अजेंडा काढलाय दाखवा.
म्हणजे रमेश हांडे अध्यक्ष झाल्यापासून एकही वार्षिक सभा नाही.
एकही नाही, दाखवा, एकही नाही वार्षिक सभा.
तुम्ही कॅमेरा पुढे बोलताय, मी त्यांचं पण म्हणणं घेणार या विषयावर.
हो, कॅमेरा बोर्ड नाही. हो, एकही काय एकही सभा नाही झालेली ना.
एक झाली
हा, एक झाली पण ती कशी
ते
आणि तिथं
झाली?
तिथं राजीनामा तिथं राजीनामा दिला अध्यक्षांनी.
अध्यक्षांनी राजीनामा दिला.
घटना घटना दुरुस्तीच्या बाबतीमध्ये त्यांनी सभा घेतली, पण ती घटना दुरुस्ती अशी होती की पंधराची मूळ बॉडी होती आमची, ती त्यांनी सातची करून आणली, त्याला मान्यता घ्यायची होती. त्याच्यानंतर आमचे पाचशे रुपयाचं सभासद फी होती म्हणजे अजीव, आणि पंधरा रुपये ही वार्षिक सभा फी होती. तर ती मोडीत काढून त्यांनी तीन हजार रुपये सभासद फी केली आणि पाचशे रुपये वार्षिक फी केली.
सभासदांनी मान्यता दिली असेल,
आमचा सगळ्यांचा त्याला विरोध होता.
तुम्ही लेखी तुमचं म्हणणं नोंदवायचं.
लेखी घेतलंच नाही, आम्ही लेखीने केलं, सगळं केलं. मळगंगा हॉलमध्ये मिटिंग झाली, सभा चालू झाली आणि दोन तीन प्रश्न विचारले. त्याच्यानंतर भर सभागृहामध्ये अध्यक्षांनी राजीनामा दिला, ते कोणाने निघून गेले, पण माझ्या छातीत दुखायला लागले, हे झाले ते झाले, म्हणजे अशा गोष्टी. आणि आता ते ट्रस्ट म्हणतात नाही का खुर्चीवर ते आता आहेत, खुर्चीवर तेच आहेत ना, बाकीचे ट्रस्टी तसे सपोर्ट आहेत ना.
पुन्हा खुर्चीवर तेच आहेत.
त्यांना विचारा, तुम्ही मंदिरामध्ये राजीनामे घेऊन गेले होते का नव्हते समाजासमोर, खिशात राजीनामे होते का नव्हते, देतो म्हणले होते का नव्हते, विचारा सगळे, होईल ना.
तुमची आता मागणी काय?
आमची मागणी हीच आहे. आता व्हिडिओना आम्ही सांगितलं की जे शाळेचं काम चालू आहे ते ज्ञानदानाचं काम आहे आणि तिथे पुढची पिढी घडणार आहे, गावचं भविष्य तिथं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेने ज्या ठिकाणी पूर्वी शाळा बांधली आहे त्याच ठिकाणी ती शाळा होणार आहे. आम्ही सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये त्याचा ठराव घेतलेला आहे. त्या शाळेमध्ये जर कोणी ग्रामस्थ असेल, एखादी संस्था असेल ट्रस्ट सारखी, जर बाधा आणीत असेल, अडथळा निर्माण करीत असेल तर शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत यांनी संयुक्तिक दोघांनी पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा दाखल करायचा सरकारी कामात अडथळा म्हणून, असा आमचा त्या दिवशी ठराव झालेला आहे सव्वीस जानेवारीला.
ज्या ठिकाणी शाळेचं काम सुरू आहे ती जागा किती स्क्वेअर फूट आहे,
ती सगळी त्र्याहत्तर स्क्वेअर फूटची जागा आहे, त्र्याहत्तर गुंठे जागा आहे सगळी.
किती वर्ग भरतात तिथे?
चार वर्ग आहेत. पहिली ते चौथी,
तिथे चार वर्ग आहे, पहिली ते
पहिली ते चौथी.
पहिली ते चौथी.
चौथी.
आता ही जी इमारत आहे ही झेडपीची शाळा का?
ही झेडपीची शाळा.
हम्म झेडपीचे.
मग ही बंद का असते?
काय झालं, पूर्वी गावठाण पुनर्वसित होण्यापूर्वी आमच्याकडे कन्या शाळा म्हणजे मुलींची शाळा वेगळी आणि मुलांची शाळा वेगळी होती जुन्या गावठाणपासून. त्या अनुषंगाने इथं विद्यार्थी संख्या चांगल्यापैकी होती तेव्हा बी, म्हणून ही मुलींची शाळा वेगळी आणि मुलांची शाळा वेगळी असं झालं. वय जवळजवळ मात्र पंधरा सोळा वर्षे दोन्ही शाळा वेगवेगळ्याच भरत होत्या, परंतु पटसंख्या अभावी हे शाळेचं विलिनीकरण झाले, मुलींची आणि मुलांची शाळा एकत्र भरली गेली. त्याच्यामुळे ही शाळा ही थोडी रिकामी राहिली. परंतु आता जिथं आपण बसलोय का उभं आहोत या ठिकाणी पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होती तिथं गुडघ्या इतकं पाणी साचते आणि मुलांना इथे येता येत नाही. दुसरी गोष्ट आजूबाजूला
मग आतापर्यंत शाळा कशी भरायची?
तिकडे
तिकडे भरत होती
आणि ही ज्यावेळेस भरायची ना मुलींची शाळा तेव्हा पावसाळा नव्हता का?
भरत होते पहिले.
आणि पावसाळा होता परंतु त्यावेळेस लेवल हे लेवल नव्हती नाही, बिटाड नव्हती, काय नाही, पाणी निघून जात होतं.
त्याच्यानंतर ही लेवल नंतर आहे ना पूर्ण.
कॅनल बाजूला होता ना,
हम्म
मग आता गटर काढता येईल ना,
गटर कॅनल
कॅनल नाही.
कॅनॉल काढलेला ना का?
रस्ता कॅनल राहिला नाही, पाणी निघायला जागा नाही ना इकडे, तो प्रॉब्लेम झाले. आणि
दुसरी जागा उपलब्ध नाही.
नाही,
दुसरी जागा आणि दुसरी गोष्ट बिबट्याची, आजूबाजूला आपण बघताय सर्व शेती, इथं ऊस आहे, रस्ता आहे, इथं दिवसा सुद्धा बिबटे येतात. पाठीमागे विहीर आहे, लहान लहान मुलं जर इकडे विहीर इकडे गेली खेळता खेळता बघायला एखादा जागा फटका झाला तर त्याला जबाबदार कोण?
जे काही इथं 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 या कोंबड्या खाल्ल्या त्यांनी.
या सगळ्या अशा भानगडी. त्यामुळे जी शाळेची इमारत आहे जुनी, त्या ठिकाणी काम चालू आहे, तीच योग्य आहे ग्रामस्थांच्या दृष्टीने, शालेय शिक्षणाच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने. ती जागा मोठं आहे, ग्राउंड मोठं आहे, समोर रहदारीचा रस्ता आहे. त्यामुळे ही जी वास्तू आहे ही फक्त टेम्पररी वापरता यावी म्हणून ती दुरुस्त केलेली आहे.
आता आपल्या पाठीमागे शाळेच्या इमारतीचं काम सुरू आहे.
हम्म.
कितवी ते कितवीपर्यंत शाळा भरते?
पहिली ते चौथी.
किती पट आहे माहिती आहे?
एकशे सव्वीस.
आता काम सुरू आहे का बंद आहे?
आता सध्या काम चालू आहे, पण आज आज बंद आहे.
दुरुस्ती नेमकी काय करायची आहे?
दुरुस्ती पत्रे, कौलं काढून पत्रे टाकणे, जे आता लाकडी दरवाजे खिडक्या आहेत ते लाकडी खिडक्या काढून तिथं स्लायडिंगचे हे करायचे, दरवाजे व्यवस्थित बसवायचे, खालचं फ्लोरिंग करायचे, वरांडा आहे त्याचं पण व्यवस्थित फ्लोरिंग करून लादी वगैरे बसवायचे.
निधीची व्यवस्था काय केली?
निधी आशाताई बुचकेंच्या माध्यमातून वीस लक्ष पंचावन्न हजार आम्हाला हा शा शाळा दुरुस्तीसाठी निधी आलेला आहे.
या कामाचा ठेकेदार कोण आहे?
तो शेखर शिंदे म्हणून.
त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे?
हो आहे ना.
सध्या काम चालू आहे का बंद आहे?
सध्या चालू आहे, पण आज बंद आहे.
आजचा दिवस चालू आहे, रेग्युलर चालू आहे.
हो.
मग आता काम जर चालू राहिलं नाही किंवा ट्रस्टने तुमच्यावर काय दबाव आणला किंवा ठेकेदारांनी काम बंद ठेवलं तर तुमची शाळा समितीची भूमिका काय असेल?
शाळा व्यवस्थापन समितीची आणि त्या दिवशी सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायतची ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेत असं ठरलेलं आहे की जर कामात कुणी अडथळा आणला तर शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत यांनी संयुक्त पोलीस स्टेशनला जाऊन सदर व्यक्तींवर किंवा कोणी अडथळ्याचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
असा ठराव झालाय?
हो, ठराव झालेला आहे.
प्रोसिडिंग लिहिले?
हो, प्रोसिडिंग लिहिलेली आहे.
ठेकेदाराचा तुमच्याकडे नंबर आहे?
हो.
लावा त्यांना, ते काम चालू ठेवणार आहे का बंद? स्पीकर ऑन करा.
नाही,
मेन ठेकेदार.
हम्म.
सध्या इतर को.
हॅलो.
हॅलो.
हा, शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष बोलतोय.
हा बोला ना.
म्हटलं आपले काम चालू होणार आहे ना उद्यापासून?
हा, काम चालू राहील ना सर. डेप्युटी साहेबांनी आणि त्यांनी आता सांगितलं ना काम चालू ठेवायचं.
हो हो, डेप्युटी साहेबांनी सांगितलं ना काम चालू ठेवायचं.
हा हा डेप्युटी साहेबांनी सांगितलं काम चालू ठेवायचं.
काम बंद ठेवलं तर तुमची भूमिका काय?
काम बंद ठेवलं तर मग
काम बंद नाही आता, त्याला ते पत्र्याची ऑर्डर त्या बाकीच्या गोष्टी ती काय मी दिलेलं आहे सगळं, ते आलं का ते चालूच राहणार, काम चालूच आहे.
तर तुम्ही त्यांना सांगा काम बंद ठेवलं आणि पोलीस कंप्लेंट करू.
हं.
असं बंद चालू बंद चालू काही विषय नाही काही.
तुम्ही त्यांना सांगा कोणाच्या दबावाला
कोणाच्याही दबावाला बळी पडू नका, उद्यापासून काम चालू करा तुम्ही.
जर नाही चालू ठेवलं तर
नाही चालू ठेवलं तर मग आम्ही तुमच्यावर कारवाई करायला सांगू पंचायत समितीला.
काय
नाही काम चालू करून ठेवलं तुम्ही तर आम्ही पंचायत समितीकडे तुमची तक्रार करू. हा,
आता काम चालूच आहे. मला डेप्युटी साहेब आणि बीडीओ साहेब आता बोलले की
बंद करू नका, चालू ठेवा.
बंद करू नका, बंद करू
काम चालू ठेवा
एवढीच अपेक्षा ना, काम
नका,
ते
चांगलं केलं तर तुमचं अभिनंदन.
बंद करू नका.
आमची वर्क ऑर्डर
हम्म, चालूच ठेवा, चालूच ठेवा, चालूच ठेवा, काम बंद करू नका.
काम चालूच आहे ना.
हा.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.